मित्रांनो, कोणहोतीसतूकायझालीसतू मालिकेचा हा जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणार तर आहोतच, परंतु त्यापूर्वी ही मालिका एका तमिळ मालिकेची रिमेक आहे. कोणहोतीसतूकायझालीसतू मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. नुकताच एक प्रोमो रिलीज झाला मित्रांनो, आणि त्यामध्ये कावेरी यश दोघेही जिंकलेत, कारण अमृताचा खरा चेहरा मांच्या समोर आणलाय त्यांनी. लग्नामध्ये आता खूप मोठे दोन धमाके झाले आहेत. एक तर अमृताचा खरा चेहरा यश कावेरीने सगळ्यांसमोर आणलाय आणि दुसरं म्हणजे कावेरी उदयची खरी बायको नाहीये हे सत्यसुद्धा समोर आले. पण ते कसं? यश कावेरीने अशी काय जादू केली एका दिवसात की अमृताच्या विरोधात कोणते पुरावे मिळवलेत? भर लग्नामध्ये खूप मोठा धमाका करून अमृताचा खरा चेहरा कसा सगळ्यांसमोर आणलाय आणि त्यातून कावेरीचं सत्य कसं काय बाहेर पडले? या दोन्ही घटना नक्की घडल्यात तरी कशा, ते आपण आता या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे भाग शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण पाहिलं होतं की यश कावेरी दोघांनीही आता अमृताच्या विरोधात एकही पुरावा नसल्या कारणाने माच्या समोर जाऊन खरं काय ते सांगून टाकायचं ठरवलं होतं आणि तसं त्यांनी केलं सुद्धा. माच्या रूममध्ये जाऊन त्यांनी खरं काय ते सांगितलं की कसं उदय काऊच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, त्यामध्ये काऊ गेली आणि मग काय, काऊला दिलेलं वचन कावेरीनं पूर्ण केलं. चिकूची आई बनून, धर्माधिकाऱ्यांची खोटी सून बनून ती त्या घरात राहिली. पण आता तर माननी कावेरी आणि उदयच्याच लग्नाचा घाट घातलाय आणि कावेरी उदयला स्वतःचा मोठा भाऊ मानते, ती त्याच्याशी कसं काय लग्न करू शकते? या सगळ्या गोष्टी स्वतःच्या तोंडून कबूल करून यश कावेरीने स्वतःवरच्या प्रेमाची कबुली दिली आहे आणि त्याच वेळेस यशने अमृताचा पर्दाफाशसुद्धा करण्याचा प्रयत्न केलाय. अमृता किती धूर्त कपटी आहे आणि ती धर्माधिकाऱ्यांच्या कुटुंबात फक्त आणि फक्त सूड घ्यायला आली आहे तिच्या बहिणीच्या मरणाचा. हे सत्य आता त्यांनी स्वतःच्या तोंडून सांगून टाकलं होतं, ते आजच्या भागात आपण पाहिलंयच. पण मानच्या ऐवजी तिथे बाबा होते आणि बाबांना सगळं कळलं की यश कावेरीचं प्रेम आहे, कावेरी ती खरी कावेरी नाही आहे आणि अमृता भामटी आहे. मग त्यांनी यश कावेरीच्या प्रेमाची साथ द्यायची ठरवले होते आणि म्हणूनच मांना सत्य सांगण्यासाठी ते गेले होते. परंतु मा देवीकडे साकडं घालतात की हे लग्न निर्विघ्नपणे पार पडू देत, त्यांचा आनंदाचा पारावार राहत नाही. आता त्यांच्या दोन्ही मुलांची त्यांना धूमधडाक्यात लग्न लावून द्यायचे असतात. त्यावेळी बाबांना तर आता मांच्या आनंदावरती विरजण टाकावंसं वाटत नाही आणि मासुद्धा काही त्यांचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात. त्यांचं त्यांचंच आपलं चालू असतं.
दोन्ही मुलांच्या लग्नाचा आनंद साजरा करायचा, लगीन घाई आहे, लग्नाच्या सगळ्या अजून तयारी बाकी असते, त्यातून दुसऱ्या दिवशी संगीत सोहळा आहे, मग काय त्याची सगळी तयारी बाकी असते. म्हणून मा त्यांचं काही ऐकून न घेता तिथून जातातच. आता यांना तर टेन्शन येतं की मांनी काही ऐकूनच घेतलं नाही, मग मापर्यंत सत्य न्यायचं तरी कसं? आणि समजा जरी मांनी त्यांच्या बोलण्यावरती विश्वास टाकला तरी अमृता तरी पुरावे मागूच शकते की, किती शातीर आहे माहिती आहे ना. यश कावेरीचे दोन तीन डाव तर तिने सहज उधळून लावले होते. म्हणूनच बाबा, यश, कावेरी तिघेही मिळून आता या एका दिवसामध्ये अमृताच्या विरोधात पुरावा गोळा करायचं ठरवतात आणि अमृतावरती त्यांनी बारीक नजर ठेवलेली असते. जशी अमृताने यश कावेरीच्या छोट्या छोट्या हालचालींवरती ठेवली होती. दोन पावलं त्यांच्या पुढे राहून यश कावेरी कोणतं पाऊल उचलू शकतात हा विचार करून आधीच त्यांना तिने दाबून टाकलं, पुरावे नष्ट केले. दुसऱ्या दिवशी संगीत सोहळा असतो आणि त्याचमध्ये आता माधवी तर हमखास येणारच. मग यश, कावेरी, विद्या सगळेच जण मिळून आता प्लॅन ठरवतात की अमृता आणि तिच्या आईचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आणायचा. म्हणजे सध्या तरी माधवी सुद्धा अमृताची साथीदार आहे हे अजूनही यश कावेरीला माहिती नाहीये, पण हा अमृतावरती बारीक नजर त्यांनी ठेवले. आता उजाडतो तो लग्नाचा दिवस आणि लग्नाच्या दिवसामध्येच यश, कावेरी, उदय, अमृता चौघेही खूप छान तयार होऊन आलेले असतात. आता लग्नाच्या विधींना सुरुवात होणारच असते, परंतु त्यापूर्वी सगळ्यात मोठा धमाका व्हायचा अजून बाकी असतो. यश कावेरीच्या हाती अमृता आणि तिच्या आईच्या विरोधात एक महत्त्वाचा पुरावा लागतो. म्हणजेच दोन व्हिडिओज असतात आणि त्यांना त्या प्रोजेक्टरवरती दाखवायचे असतात. म्हणूनच तो प्रोजेक्टर तिथे लग्नाच्या आधीच लावला. यश कावेरी माकडे रिक्वेस्ट करतात की या सगळ्या विधीपूर्वी आम्हाला तुला काहीतरी दाखवायचं आहे आणि त्याच वेळेस तो प्रोजेक्टर चालू केला जातो आणि त्याच्यामध्ये असतात अमृताच्या विरोधातले महत्त्वाचे पुरावे. आता आपण पाहिलं होतं मित्रांनो की अमृता ज्या ब्लॅकमेलरला म्हणजेच तो विषारी फुलं देणारा फुलवाला त्याला पैसे पोहोचवू शकली नव्हती आणि त्यातून पोलीस त्याच्या मागावर आहेत, कारण मोहितला यशला त्याने पाहिलं होतं आणि त्याला कळून चुकलं होतं त्यावेळेस की पोलीस त्याच्या मागावरती आहेत. पण त्याचा एक खूप मोठा गैरसमज झाला होता की त्याला वाटलं की बहुतेक अमृताला पैसे द्यायचे नाही आहेत म्हणून अमृतानेच त्याच्या मागावरती पोलीस पाठवले असतील, म्हणूनच स्वतःचा फोन बंद ठेवून तो अचानक कुठेतरी गायब होतो. त्यावेळेस माधवी त्याला पैसे द्यायला गेली होती, पण तो तिला काही सापडतच नाही. मग अमृताला तो डायरेक्ट अचानक खूप उशिरा घरी भेटायला येतो.
त्यावेळेस अमृता त्याला भेटली आणि त्याने ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. मग काय, अमृताने त्याचं तोंड बंद ठेवण्यासाठी त्याच्या घशात पैसे घातले आणि त्याला परत एकदा धमकी दिली की इथून गायब व्हायचं, स्वतःचा फोन अजिबात चालू ठेवायचा नाही आणि जरी तू कुणाच्या हाती लागला तरी माझ्या विरोधात एकही अक्षर बोलायचं नाही. आता प्रोजेक्टरवरती ती व्हिडिओ चालू असते आणि मांच्या घरातल्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. मा धक्क्याने अमृताकडे पाहतात आणि त्यानंतर दुसरा व्हिडिओ चालू होतो, तो म्हणजे माधवी अमृताचा रूममध्ये बोलल्याचा. यश कावेरीने आपली शक्कल लढवून आधीच वकिली बुद्धीने त्या रूममध्ये कॅमेरा लपवला होता, जेणेकरून अमृता त्यांना रंगेहात सापडेल. आणि मग काय, त्यामध्ये रेकॉर्ड होतं बोलणं ते अमृता आणि तिच्या आईचं, की आतापर्यंत त्या दोघींनी धर्माधिकारींच्या विरोधात कोणत्या कोणत्या खेळी रचल्या. अमृता सूड उगवायच्या नादामध्ये किती खालच्या थराला गेली. धर्माधिकारींच्या जीवावर तर उठलीच होती, सोबतच आता धर्माधिकारींचं सतत रक्षण करणाऱ्या कावेरीचा सुद्धा तिने जीव घ्यायचा प्रयत्न केला. हे सगळं ती स्वतःच्या तोंडूनच आईला सांगत असते की नक्की तिने काय काय कारनामे केले, ते सगळं त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होतं आणि तीही व्हिडिओ चालू होते. आता तर माझ्या काळजाचं पाणी पाणीच होतं. मांनी किती आंधळा विश्वास टाकला या दोघींवरती. कित्येक दिवसानंतर तुटलेलं नातं जुळलं म्हणून किती आनंदात होत्या मा, पण कशाचं काय, शेवटी त्यांच्या पदरी पडते ती निराशाच. अमृता तिथे आता स्वतःची वकिली करायला जाणार तर मा सनकन तिचं थोबाड फोडतात, एक अक्षरही बोलू नकोस. अगं किती धूर्त निघालीस ग तू, मला खूप गुणी वाटत होतीस अगं तू, किती विश्वास टाकला होता मी तुझ्यावरती. मला वाटायचं की कित्येक दिवसांचं तुटलेलं माझं आणि माधवीचं नातं फक्त तुझ्यामुळे जुळलं. सगळे गैरसमज तू मिटवलेस आणि म्हणूनच मी तुझ्या उपकारांची ऋणी झाले होते. तुझ्या या खोट्या दिखाऊ प्रेमामध्ये बुडून गेले. पण तू काय केलंस? तू तर माझ्या कुटुंबाच्या जीवावरती उठलीस. अगं एवढंच काय, कावेरीला ट्रंकमध्ये बंद करणारी तू होतीस आणि आळ मात्र मी माझ्या मुलीवरती घेतला. माझ्या मुलीला स्वतःपासून दूर केलं, या घरात राहू दिलं नाही, या लग्नाच्या त्या सगळ्या कार्याच्या विधीपासून तिला लांब ठेवलं, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. मांना यमुनाच्या बाबतीत आता खूपच अपराधी वाटतं. त्याच वेळेस कावेरी सांगते की मा, मला खूप आधी हिचं सत्य कळलं होतं. घरामध्ये जी काही छोटी छोटी कारस्थानं घडत होती सततची, त्या सगळ्यांमागे सूत्रधार अमृताच आहे असं वाटत होतं. मला कळून चुकलं होतं, परंतु काय करणार मा, तुमच्यासमोर जर हिचा खरा चेहरा आणायचा तर माझ्याकडे पुरावेच नव्हते.
त्याच वेळेस विद्याही सांगते की हो मा, कावेरी वहिनींनी मला स्वतः अमृताबद्दल सगळं खरं सांगितलं होतं आणि मग मी कावेरी वहिनींची साथ द्यायची ठरवली. आम्ही अमृताच्या विरोधात पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळेस आमच्या हाती अपयशच आलं. कारण हिने पहिली सेटिंग अशीच लावून ठेवली होती ना मा, की आमच्या हाती काही पुरावे येतच नव्हते. तेव्हा काकू म्हणते की बरं झालं कावेरीने या अमृताचा खरा चेहरा सगळ्यांच्या समोर आधीच आणला. ते एकदा का लग्न होऊन यशची ती बायको झाली असती, धर्माधिकाऱ्यांची सून झाली असती, तर नंतर तर काय काय कारनामे केले असते हिने. मांना आता अमृताचं तोंडही बघायची इच्छा होत नाही. मा अमृताला घराच्या बाहेर निघायला सांगतात. आता त्याच वेळेस जी कावेरी एवढा वेळ अमृताच्या विरोधात बोलत होती, त्या कावेरीच्या विरोधातच अमृताकडे एक महत्त्वाचा हुकमी एक्का लागलेला असतो. अमृता लगेचच म्हणते की या कावेरीवरती तुम्ही विश्वास ठेवताय ना? नाही म्हणजे इथे खरं तर मी तुमच्याकडून सूड घ्यायलाच आले होते, माझ्या बहिणीचा बदला घ्यायला. सुलक्षणा, मी तुला माफ करणार नाहीच आहे, तुझ्या कुटुंबालाही नाही, कारण तुमच्यामुळे माझ्या बहिणीचा जीव गेलाय. ती आग अजूनही माझ्या मनात आहे. अमृताचा अचानक बोलण्याचा बदललेला टोन पाहून मा हादरूनच जाते. पण या कावेरीने माझा सगळा प्लॅन चौपट केला. पण ज्या कावेरीवरती तुम्ही इतकं डोळे झाकून विश्वास ठेवताय, आता माझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणला म्हणून तिचा उदो उदो करताय, तीच कावेरी किती खोटारडी आहे हे तुम्हाला अजूनही माहिती नाही आहे. तेव्हा मा तिचा ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात. अमृताला त्या सांगतात की एक मिनिट, मला तुझं तोंडही बघायचं नाही आहे, तोंडातून एक अक्षरही काढू नकोस, आधी निघ या घरातून. त्यावेळेसच अमृता म्हणते की जाणारच आहे, पण या कावेरीचा खरा चेहरा, हिचा खोटारडेपणा तुमच्या समोर उघड करून. नाही म्हणजे खूप कौतुक आहे ना सुलक्षणा तुला तुझ्या या सुनेचं, आदर्श सून मानतेस, एवढंच काय या घराण्याची उत्तराधिकारी म्हणून नेमायचं ठरवलं ना तू तिला, परंतु हिनेच तुझी किती मोठी फसवणूक केली आहे हे अजून तुला माहितीच नाही आहे. त्याच वेळेस यश विद्या दोघेही थोडेसे घाबरतात. त्यांना आता कळून येतं की बहुतेक अमृताला कावेरीचं सत्य माहिती झालंय की काय. या कावेरीने जसं माझ्या विरोधात पुरावे दाखवले ना, आता तसंच या कावेरीच्या विरोधातले खरे पुरावे मी तुम्हाला दाखवते. आणि स्वतःचा मोबाईल त्या प्रोजेक्टरला कनेक्ट करून अमृता तो प्रोजेक्टर ऑन करते आणि त्यावरती येतो उदय काऊच्या लग्नाचा फोटो. त्याच वेळेस आता दुसऱ्या मोठ्या सत्याचा खुलासा झाल्यानंतर सर्वांना धक्का तर बसतोच. धक्क्याने ते कावेरीकडे पाहतात आणि त्याच वेळेस मा तिच्या समोर येऊन विचारतात की कावेरी, तू माझा इतका मोठा विश्वासघात केलास, तू उदयची बायको नाहीयेस. त्याच वेळेस कावेरी तिथेच रडायला लागते आणि मांना ती म्हणते की मा, हे बघा, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमची फसवणूक केलेली नाहीये. जे काही केलं ते काऊच्या वचनासाठी आणि चिकूसाठी केलं. त्याच वेळेस आता यमुनाला बोलायला चान्स मिळतो. ती लगेचच म्हणते की मा, मी म्हटलं होतं ना, ही कावेरी नक्कीच काहीतरी सत्य लपवण्याचा प्रयत्न करते. बघ, सगळ्यात खोटारडी तर हीच निघाली. आजपर्यंत उदयदादाची खोटी पत्नी बनून, धर्माधिकाऱ्यांची सून बनून आपल्याला फसवत राहिली. त्याच वेळेस यशमध्ये पडतो. तो म्हणतो की यामिनी प्लीज, सत्यता वेगळीच आहे. तेव्हा यमुना म्हणते की आला लगेचच या कावेरीची वकिली करायला. यश, तुला कळत नाहीये का किती मोठा विश्वासघात केला या मुलीने. तेव्हाच कावेरी हात जोडून मांना सांगते की मा, हे बघा, आम्ही तुम्हाला खरं सगळं काय आहे ते सांगायला आलोच होतो, परंतु तुमच्या ऐवजी तिथे नेमके बाबा होते. बाबांना घडला सगळा प्रकार मी सांगितला आहे. बाबा मला म्हणाले सुद्धा होते की हे सगळं तुम्हाला सांगायचं. आणि तुम्हाला माहिती आहे ना की त्या दिवशी तुम्ही देवीची पूजा करत असताना, तिला प्रार्थना करत असताना मी, बाबा आणि यश आलो होतो. खरं तर हेच सगळं सांगण्यासाठी आम्ही आलो होतो. मा, तुम्ही एक मिनिट थांबा, बाबा कुठे आहेत? बाबा तुम्हाला सगळं सांगतील. आता माणसाही तिच्यावरती विश्वास राहिलेला नसतो. कावेरी एकटीच धडपड करते. ज्यावेळेस कावेरी बाबांच्या मानच्या खोलीकडे जाते तिथे तर आता प्रकरण जास्तीच वाढून बसलेलं असतं, कारण रूमच्या लाईट्स बंद असतात. कावेरी विचारात पडते की लाईट्स कशा काय बंद आहेत आणि त्याच वेळेस कावेरीचं लक्ष दारापाशी असलेल्या लाठीकडे जातं. तेव्हा कावेरी विचार करते की लाठी इथे कशी काय आली. जेव्हा ती लाठी हातामध्ये घेते त्याच वेळेस ती पुढे जात असताना काहीतरी तिच्या पायाला लागतं आणि ती घाबरते. इतक्यातच घरातले सगळेच जण तिथे येतात आणि त्याच वेळेस नेमकी लाईट्स चालू होते आणि तिथे बाबा खालती कोसळलेले असतात. त्यांच्या डोक्यातून र- खूप सारं रक्त वाहिलेलं असतं आणि त्याच वेळेस सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकतो. सर्वजण हादरून जातात. बाबांना उठवण्याचा प्रयत्न करतात. बाबा पार बेशुद्ध पडलेले. कावेरीच्या हातामध्ये लाठी. आता सगळ्यांना वाटतं की स्वतःचं सत्य बाहेर येऊ नये म्हणूनच कावेरीने बाबांवरती हल्ला केला. मा परत एकदा कावेरीच्या थोबाडीत मारतात आणि त्या म्हणतात की कावेरी, मला वाटलं नव्हतं की तू इतकी नीच निघशील. तुझं सत्य आम्हाला कोणाला कळू नये म्हणूनच तू माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला. अगं, तू तर अमृतापेक्षाही खूप खालच्या पातळीला उतरलीस. यश लगेचच डॉक्टरांना फोन करतो. आता डोक्यामध्ये जबरदस्त वार लागल्यामुळे बाबा बेशुद्ध पडलेले असतात आणि त्यातच मानने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की बाबांवरती हल्ला करणाऱ्या कावेरीला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं.
विद्या, यश जीवाच्या आकांताने ओरडून माला सत्य सांगण्याचा प्रयत्न करतात. कावेरीसुद्धा रडत जीव तोडून मांना विनवण्या करत असते की मा प्लीज ऐकून घ्या माझं. मा हे यश यश मी तुम्हाला सांगते की काय झालं होतं. ज्या वेळेस मी बाबांना बोलवण्यासाठी रूममध्ये आले तेव्हा रूमच्या लाईट्स बंद होत्या. दारामध्ये ही लाठी ठेवली होती. मग मी विचार केला की लाठी इथे कशी काय आली. जेव्हा मी यश ती हातामध्ये घेतली ना, अचानक तुम्ही पाठीमागून सगळेच जण आलात आणि त्याच वेळेस लाईट्स ऑन झाल्या आणि बघते तर बाबा खालती कोसळलेले होते. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. खरंच यश माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मी बाबांवरती असा हल्ला कशी करू शकते. आणि त्याच वेळेस विद्यासुद्धा मांना समजवण्याचा प्रयत्न करते, मा कावेरी वहिनी खरंच बोलतायत, माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. लगेचच काकू तिला ओरडते, विद्या तू ना तोंड बंदच ठेव. आधीपासूनच त्या कावेरीची प्रत्येक वेळेस पाठराखण केली, परंतु आता ना या प्रश्न आपल्या भाऊजींचा आहे, तोंड बंदच ठेव. तेवढ्यातच आता दारात पोलीस आलेले असतात. मा कावेरीचा हात धरून फरफटतच तिला बाहेर घेऊन जातात. कावेरी मोठ्या मोठ्याने ओरडून विनवण्या करत असते, गयावया करते, परंतु मा काही तिच्या त्या विनवण्यांना दाद देत नाहीत. ते पोलिसांच्या समोर नेऊन तिला फेकतात आणि सांगतात की हिला अरेस्ट करा, माझ्या नवऱ्यावरती हल्ला केला हिने. यश जीव तोडून समजावण्याचा प्रयत्न करतो की मा असं काही नाही आहे, सत्य काही वेगळंच आहे. मला ना पूर्ण खात्री आहे की हे सगळं कारस्थान सुद्धा या अमृताचंच आहे. तिनेच स्वतःचं सत्य तुम्हा सगळ्यांना कळू नये म्हणूनच कावेरीला या सगळ्यात गोवण्याचा प्रयत्न केलाय, अडकवलंय. मा यशवरती नाराज होतात. त्या त्याला ओरडतात की यश तोंड बंद ठेव आणि ज्या मुलीने तुझ्या बाबांना मारण्याचा प्रयत्न केलाय तू तिची साथ कशी काय देऊ शकतोस. त्याच वेळेस कावेरीचा हात पकडून यश सांगतो की माझं प्रेम आहे कावेरीवरती. तेव्हाच सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच वेळेस यमुना लगेच तोंड उचकटते. मांना ती म्हणते की मा अगदी बरोबर बोलतोय हा, मला ना आधीपासून संशय होताच की नक्कीच या कावेरीचं काहीतरी सुरू आहे, अफेअर वगैरे आहेच, ती लपवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे त्या रात्री मी कावेरीला ज्याच्यासोबत बोलताना ऐकलं होतं तो यश होता तर. आणि मा तुला माहिती आहे हिच्या मेहंदीमध्ये यशचं नाव लिहिलं होतं अगं. आणि एक मिनिट मा, ह्या कावेरीने ना स्वतःच्या कपाटामध्ये काहीतरी लपवलंय, ज्या म्हणजे मी त्याची शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला पण माझ्या हाती त्यावेळेस काहीच लागलं नाही, कारण नेमकी ही मध्ये तडमडली ना आणि काय हिने.
कपाट बंद केलं आणि चाव्या घेऊन निघून गेली. माझ्या हाती काहीच आलं नाही. ज्यावेळेस पटकन यमुना कावेरीच्या रूममध्ये जाते आणि ते ग्रीटिंगसारखं डिझाईन केलेली पत्रिका घेऊन येते, ती पाहिल्यानंतर तर मांना त्यांच्या डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही. यश जीव तोडून सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो की मा, असं काही नाही आहे, हे बघ मी तुला खरं काय ते सांगतो. परंतु मा आता ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात, कारण त्यांना एक नाही तर तीन तीन धक्के मिळालेले असतात. एक म्हणजे अमृताचा खरा चेहरा समोर आला, दुसरं त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं की कावेरी कधी फसवणूक करेल. आता कावेरीचंही सत्य समजलं आणि त्यातून तिसरा धक्का हा की यश कावेरीवरती प्रेम करतो आणि सत्य त्याने आजवर लपवून ठेवलं. मांचा राग अनावर होतो आणि मा पोलिसांना कावेरीला घेऊन जायला सांगतात. कावेरीवरती खुनाचा आरोप लागतो. त्याच वेळेस यश कावेरीची साथ देतो. कावेरीचा हात घट्ट पकडून मांना तो ठामपणे सांगतो की नाही मा, कावेरी निर्दोष आहे, याच्यामध्ये अमृतानेच तिला अडकवण्याचा प्रयत्न केलाय आणि मी कावेरीची साथ देणार कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण मला विश्वास आहे की त्या असं कधीच करू शकत नाहीत आणि एक दिवस सत्य तुलाही कळेल मा. आता बघा मित्रांनो, मालिकेमध्ये तीन तीन धमाके झाले आहेत, पण आता खुनाच्या आरोपामध्ये अडकलेल्या या कावेरीला यश कसा सोडवेल? खरी गुन्हेगार अमृताला तो सजा मिळवून देईल का? पाहणं मनोरंजकच ठरेल.